सो मित्रांनो, बऱ्याच जणांचा हा प्रॉब्लेम असतो की त्यांना त्यांच्या दिवसाला योग्य पद्धतीने मॅनेज करता येत नाही. आणि मित्रांनो, ही अडचण, हा प्रॉब्लेम खरोखर मोठा आहे की एखाद्या व्यक्तीला त्याचा दिवस मॅनेजच करता न येणं म्हणजे आपल्याकडे 24 तास असूनसुद्धा आपली सगळी कामं पूर्ण होत नाही. बरेच जण तर असं सुद्धा म्हणतात की मला वेळच मिळत नाही. खरं तर आपल्याला आपल्या दिवसाला मॅनेजच करता येत नाही. म्हणूनच मी तुम्हाला आज याचं एक असं सोल्युशन सांगणार आहे, एक असा फॉर्म्युला सांगणार आहे ज्याच्यामुळे तुम्ही तुमचा पूर्ण दिवस योग्य पद्धतीने मॅनेज करू शकता. तुम्ही तुमच्या करिअरकडे सुद्धा फोकस करू शकता, तुम्ही तुमच्या हॉबीजसुद्धा जोपासू शकता, तुम्ही तुमच्या रिलेशनशिपला सुद्धा वेळ देऊ शकता, तुमच्या फ्रेंड्समध्ये सुद्धा टाईम स्पेंड करू शकता. सगळ्या गोष्टी तुम्ही एका दिवसभरात करू शकता. आज मी तुम्हाला सांगणार आहे 8+8+8 Rule. बघा, या 8+8+8 रूलमध्ये तुम्हाला करायचं काय आहे, तुमच्या पूर्ण दिवसाला 3 पार्टमध्ये डिवाईड करायचं आहे. मग जे पहिले 8 तास असतील त्यांच्यात तुम्हाला काय करायचं आहे, त्यांच्यात तुम्हाला रॉक सॉलिड हार्ड वर्क करायचं आहे. तुमचं काम जे सगळ्यात महत्त्वाचं असेल, तुमच्या करिअर रिलेटेड असेल, तुमच्या अभ्यासा रिलेटेड असेल, जे तुम्हाला पुढे घेऊन जाणारं असेल, असं काम जे करणं तुमच्यासाठी सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. या 8 तासात तुम्हाला त्याच गोष्टींकडे फोकस करायचा आहे ज्या तुम्हाला पुढे घेऊन जाणाऱ्या आहेत किंवा ज्या सगळ्यात जास्त महत्त्वाच्या असतात. अशा गोष्टी ज्या तुमच्या इन्कमला वाढवतात, तुमचं प्रॉफिट वाढवतात. आणि या पहिल्या 8 तासांमध्ये तुम्हाला डिस्ट्रॅक्शन्सला पूर्णपणे झिरो ठेवायचं आहे. या 8 तासांमध्ये तुम्हाला त्या सगळ्या गोष्टींना नो म्हणायचं आहे ज्या गोष्टी तुम्हाला डिस्टर्ब करणाऱ्या असतील. आता बघा, दुसऱ्या 8 तासात तुम्हाला काय करायचं आहे. दुसरे 8 तास तुम्हाला स्लीप आणि रेस्टसाठी द्यायचे आहेत. झोपण्यासाठी आणि आरामासाठी तुम्हाला पुढचे 8 तास द्यायचे आहेत. पण या 8 तासांमध्ये TV येत नाही, तुमचा मोबाईल येत नाही, यात सोशल मीडिया येत नाही, यात तुमचा आराम येऊ शकतो. मग तुम्ही दुपारी झोपत असाल ती झोपसुद्धा तुम्ही यात इन्क्लूड करू शकता. त्याचप्रमाणे मेडिटेशन तुम्ही यात इन्क्लूड करू शकता. सो पहिले आपले 8 तास होते हार्डवर्कसाठी, दुसरे 8 तास होते रेस्ट करण्यासाठी. आता आपण वळूया आपल्या शेवटच्या तिसऱ्या 8 तासांकडे. बघा, तुमच्या शेवटच्या 8 तासांना तुम्हाला 4 पार्टमध्ये डिवाईड करायचं आहे. तर यामधले जे पहिले 2 तास असतील ते तुम्हाला अजिबात मिस नाही करायचे आहेत. त्या 2 तासात तुम्हाला वर्कआउट करायचं आहे, एक्सरसाइज करायची आहे. बघा, तुम्ही दिवसातून 2 तास स्वतःला दिलेच पाहिजे तुमच्या एक्सरसाइजसाठी आणि त्यामध्ये तुम्ही काहीही करू शकता. तुम्ही एखादा गेम खेळू शकता, फुटबॉल खेळू शकता, क्रिकेट खेळू शकता, व्हॉलीबॉल खेळू शकता, हवं ते करू शकता. असं काहीतरी करा ज्यामुळे तुमची शरीराची हालचाल होईल. तुम्हाला हवं ते करा, जिमला जा, स्विमिंग करा, रनिंग करा, पण काहीतरी मात्र नक्की करा. यानंतरचे 2 तास तुम्हाला द्यायचे आहेत तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससाठी. फ्रेंड्स अँड फॅमिली आपल्यासाठी खूप महत्त्वाचे असतात. त्यांच्यामध्ये राहून त्यांच्यासोबत टाईम स्पेंड करून आपल्याला सगळ्यात जास्त रिलॅक्स वाटतं. रिलेशनशिप्स खूप महत्त्वाचे असतात आणि आपण त्यांना योग्य वेळी वेळ हा दिलाच पाहिजे. त्यांच्यासोबत क्वालिटी टाईम स्पेंड करा आणि जेव्हा त्यांच्याबरोबर असाल ना तेव्हा फक्त त्यांच्याबरोबर राहा, त्यांचं बोलणं ऐका, त्यांच्याशी बोला. त्यावेळी इकडचे तिकडचे विचार करू नका, कामाचे सुद्धा विचार करू नका. आणि तुमचा जेवणाचा वेळ तुम्ही या 2 तासामध्ये इन्क्लूड करू शकता.
बघा, शेवटच्या 8 तासांबद्दल आपण बोलतोय. त्या 8 तासांना आपण 4 पार्टमध्ये डिवाईड केलं आहे. त्याच्यातले 2 पार्ट तर झाले. पहिलं म्हणजे एक्सरसाइज आणि दुसरं म्हणजे फॅमिली आणि फ्रेंड्स. यानंतरचे जे 2 तास आहेत ते तुम्हाला द्यायचे आहेत एंटरटेनमेंटसाठी. मग यामध्ये तुम्ही हवं ते करा, तुम्हाला हवं ते. तुम्ही नेटफ्लिक्स बघा, TV बघा, चिल करा, मोबाईल बघा, तुम्हाला हवं ते करा. आता बघा, तुमचे 22 तास पूर्ण झाले आहेत. आता जे शेवटचे 2 तास आहेत त्यामध्ये तुम्हाला काहीतरी क्रिएटिव्ह करायचं आहे. अशा गोष्टी असतात ना बऱ्याच, ज्या आपल्याला शिकायच्या असतात, पण आपण म्हणतो की आपल्याला वेळच नाही आहे. तर या 2 तासात तुम्ही त्या गोष्टी शिकू शकता. तुम्ही एखादा ऑनलाईन कोर्स करताय, काहीतरी शिकताय, तुम्हाला एखाद्या गोष्टीसाठी वेळ द्यायचा आहे, बुक वाचायचं आहे, ते तुम्ही या वेळात करू शकता. बघा, या 2 तासांचा खूप छान वापर करा. एखादी व्हॅल्युएबल, एखादी छान गोष्ट शिकण्याचा प्रयत्न करा, काहीतरी क्रिएटिव्ह करा, असं काहीतरी करा जे करून तुम्हाला खूप छान वाटेल, हॅपी फील होईल. मग हे शेवटचे 2 तास झाले तुमच्या सेल्फ डेव्हलपमेंटसाठी. बघा, इतकं जर तुम्ही तसंच्या तसं केलं ना तर तुमच्या सगळ्या गोष्टी होत आहेत. आणि आपण बऱ्याचदा ठरवतो ना, बऱ्याचदा प्लॅनिंग करतो, मला हे करायचं आहे, ते करायचं आहे, असं करायचं आहे, इतक्या वाजता उठायचं आहे, पण ते कधीच आपण करत नाही. आणि विचार करा, आपण जसं ठरवलं आहे तसं जर आपण एकदा करायला लागलो ना तर किती छान होईल, आपल्यात किती बदल होतील हे आपल्यालाही माहिती आहे. पण आपण सुरुवातच करत नाही, किंवा जरी सुरुवात केली असेल तरी 2-3 दिवसात ते सगळं बंद करून टाकतो. पण आता तसं करू नका. योग्य प्लॅनिंग करून तुमच्या दिवसाला योग्य पद्धतीने मॅनेज करायला शिका आणि त्यासाठी हा 8+8+8 रूल तुमची खूप मदत करेल. चला एकदा समरी बघूया. 8 तास तुम्हाला सॉलिड हार्डवर्क करायचं आहे. पुढचे 8 तास तुम्हाला स्लीप आणि रेस्टसाठी द्यायचे आहेत. टोटल 16 झाले, उरले 8. आता त्या 8 तासांना तुम्हाला 4 पार्टमध्ये डिवाईड करायचं आहे. त्यामध्ये 2 तास झाले वर्कआउट, एक्सरसाइज, खेळण्यासाठी. नंतरचे 2 तास झाले फॅमिली आणि फ्रेंड्ससाठी. त्यानंतर तुम्हाला तुम्हाला हवं ते करायचं आहे तुमच्या एंटरटेनमेंटसाठी. आणि शेवटी तुम्हाला काहीतरी क्रिएटिव्ह करायचं आहे ज्याच्याने तुमची सेल्फ डेव्हलपमेंट होईल. बघा, जास्त नाही, 7 दिवस, फक्त 7 दिवस तुम्ही हा रूल फॉलो करून अशा प्रकारे तुमचं शेड्यूल बनवून घ्या आणि अगदी ठरवल्याप्रमाणेच गोष्टी करा आणि मग बघा तुम्हाला किती विजिबल चेंजेस दिसतील.